चला तर मग उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि मुलांना आदल्या मधल्या वेळेत काहीतरी खायला हवंच असतं. येता जाता मम्मी खायला काही आहे का गं, हा शब्द तर मा मुलांचा ठरलेलाच असतो. तर मुलांसाठी आज बनवूया मस्त असे बेसनाचे एकदम मऊ तोंडात टाकताच विरघळणारे असे बेसनाचे लाडू. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. त्यासाठी इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडे काजू, बदाम, मनुके, पिस्ते आणि थोडे अक्रोड घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते आपण चाळून घेणार आहोत आणि मग याची कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. थोडं थोडं पाणी घालून याचा एक मस्त असा गोळा तयार करून घेऊया आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं. मस्त असं याला एक दोन मिनटं मळून घ्यायचं आहे, म्हणजे हा जो गोळा आहे तो एकदम मऊ होईल आणि आपल्याला ज्यावेळेस आपण याची पोळी लाटणार आहोत पोळी एकदम मऊसूत होईल. तरी पण थोडंसं मळून घेतलं आणि नंतर याला एक पाच ते दहा मिनटासाठी मी झाकून ठेवलं. आता एक कढई घेतलेली आहे आणि पुऱ्या तळण्यासाठी त्यामध्ये तेल टाकून आपण तापायला ठेवून घेऊया. तेल तापते तोपर्यंत आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊया. आता उन्हाळ्यामध्ये गरमीजवळ जितकं पटकन काम उरकता येईल तितका प्रयत्न करायचा असतो. त्यामुळे काय केलं मग एक एक पुरी न लाटता मोठा गोळा करून घेतला. एका गोळ्याचे दोन गोळे केले आणि त्याला लाटून घेतलं. जेवढी अशी बारीक लाटता येईल किंवा मोठी लाटता येईल अशी याची चपाती मी लाटून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता चपाती लाटून घेतली आणि नंतर एक वाटी घ्यायची आहे किंवा जे झाकण वगैरे असेल डब्याचं ते घ्यायचं आणि त्याने अशा मस्त छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या. बघा एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन पण होतं. सर्व पुऱ्या मी एका ताटामध्ये काढून घेतल्या आणि उरलेले जी कणिक होती त्याची परत एक पोळी लाटून घेतली. आता पुऱ्या जर नसतील करायच्या तरी चालतील. मोठे मोठे शंकरपाळ्याचे काप तयार करून घ्या अशा पद्धतीने. ही पण एकदम सोपी पद्धत आहे, अजिबात वेळ लागत नाही आणि तळायला पण सोपं जातं. पुरी तरी एक दोन किंवा तीनच बसते कढईमध्ये, पण ह्या भरपूर बसतात शंकरपाळ्या आपल्या आणि पटकन तळून होतात. सर्व ज्या तयार केलेले जे मोठे मोठे शंकरपाळे होते ते सर्व यामध्ये घालून घेतले आणि मस्त असे थोडेसे लालसर होईपर्यंत, जास्त नाही बरं का, अगदी गव्हाळे गव्हाळे होईपर्यंत तळून घेतले आणि ज्या पुऱ्या तयार केलेल्या होत्या त्या पण तळून घेतल्या. आता जितकं बेसन पीठ होतं अर्धा किलो तितकंच मी अर्धा किलो साखर घेतली आणि थोडं पाणी घालून घ्यायचं. पाणी कमीच घाला म्हणजे जी चाचणी आहे आपली ती लवकर तयार होईल. आता पाकाची जी चाचणी तयार करायला ठेवलेली आहे ती तयार होते तोपर्यंत आपण याचा जो आहे तो चुरा तयार करून घेऊया. गरम आहे त्यामुळे हाताने जास्त वेळ रगडत बसायची गरज नाही. बारीक बारीक कुटके करून घ्यायचे, याचे तुकडे करून घेऊयात आणि मिक्सरमध्ये घालून मस्त असं हे दळून घेऊया. बघा एकदम बारीक अशी मोतीचूर सारखेच याचा जो दळलेला चुरा आहे तो तयार झालेला आहे. बघा मोतीचूर लाडूपेक्षाही एकदम मस्त अशी बारीक याची बुंदी तयार झाल्यासारखी दिसते. आता ही बुंदी तर आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने जर बनवले तर मोतीचूर लाडूपेक्षाही हे लाडू खायला पण छान लागतात आणि दिसायलाही मस्त होतात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये फूड कलर वापरू शकता, जसं की थोडासा ऑरेंज कलर किंवा पिवळा कलर, त्याने पण हे लाडू खूप छान दिसतात. पण मी कोणताही कलर वापरलेला नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरून घेऊ शकता. आता चाचणी तयार झाली की नाही हे बघण्यासाठी एकतर पाण्यामध्ये पाकाची गोळी तयार व्हायला पाहिजे किंवा तार तुटायला पाहिजे. तुम्ही बघू शकता मस्त असा तार तुटला होता. आता लगेच गॅस बंद केला आणि तयार झालेली जी आपला पाक आहे, चाचणी आहे साखरेची, ती यामध्ये घालून घेतली. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस पाक टाकतो त्यानंतर तर मस्त असं हे फुललेलं आहे, गरम आहे. एक पाच मिनटं झाकण ठेवूया आणि नंतर आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे आपण तुपामध्ये फ्राय करून घेऊया, म्हणजेच भाजून घेऊया. आता काजू, बदाम आणि त्यासोबत अक्रोड हे आपण भाजून घेणार आहोत. पिस्ते भाजायची गरज नाही आहे, ते रोस्टेडच आहेत. आणि नंतर मनुके आपण तळून घेऊया. आणि आता हे जे मस्त लालसर होईपर्यंत भाजून घेतले मी, जास्त पण लालसर होऊ देऊ नका. भाजून घेऊन एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आपले पिस्ते घालून घेऊया बारीक करण्यासाठी. मनुके तेलामध्ये मस्त असे तळून घेऊया. तळले की हे एकदम दुपटीनेच फुलतात आणि हे मिक्सरमध्ये न घालता आपण तसेच या मिश्रणामध्ये घालून घेऊया. आपल्या थोडंसं मिक्स करून घेऊया आणि जे आपले ड्रायफ्रूट्स होते ते पण मी बारीक करून घेतलेले आहेत, ते पण यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला जर जास्त बारीक करायचे नसतील तर तुम्ही चाकूने त्याचे काप करून नंतर तेलामध्ये तुपामध्ये तळून घेऊ शकता आणि यामध्ये घालू शकता. मी जरा बारीकच करून टाकलेत. आता मस्त थंड होऊ दिलं एक अर्धा तास आणि नंतर याचे मस्त लाडू तयार करून घेतलेत. बघू शकता तुम्ही अगदी मऊ आणि एकदम मस्त असे हे मोतीचूर सारखेच लाडू तयार झालेले आहेत. बाहेरचं खाल्ल्यापेक्षा घरचं हेल्दी पण असतं आणि आता आपण भरपूर प्रमाणात ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत त्यामुळे हे हेल्दी पण आहेत. बघा अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना तुम्ही काय बनवता खाण्यासाठी कमेंट करून नक्की सांगा. आणि मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. सर्व लाडू मी व्यवस्थित एकसारखे तळ वळून घेतलेले आहेत आणि एकदम मऊ हे लाडू तयार होतात, अजिबात कडक होत नाहीत, खायला पण खूप छान लागतात. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि लाडू बनवले म्हटलं की आमच्या लड्डू गोपालला लाडू सर्वात जास्त आवडतात, म्हणून त्यांना सर्वात आधी द्यावं लागतात, नाही तर ते पण रुसून बसतात. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. राधे राधे.